जय शिवराय ताई.
जय शिवराय.
ताई, आता राज्यात राज्यामध्ये आपण पाहतोय एक रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयाची की वाल्मीक कराड आता सुटणार, जेल बाहेर येणार. मग आता वाल्मीक कराड सुटणार आणि जेल बाहेर जेल बाहेर येणार, तर आपण पाहतोय संतोष देशमुख यांना न्याय मिळणार का? याचबरोबर या या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
हे पहा, गेली एक वर्षापासून आज संतोष देशमुखांचा हत्याकांड झालेला आहे बीडमध्ये आणि त्यांचा परिवार हा न्यायासाठी विवंचना करत आहे.
हो. हम्म.
स्वतः जरांगे दादा त्याच्यामध्ये आहे आणि न्यायासाठी प्रत्येक जण आज आज त्या लढाईमध्ये भाग घेणार आहे.
हो. हो.
आणि वाल्मीक कराड जर बाहेर आला, म्हणजे असे गुंड प्रवृत्तीचे आणि खुनी लोक जर हे सरकार बाहेर सोडत असेल तर समाजामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होईल सरकार विरोधामध्ये.
हम्म. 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 हो.
सरकारने अशा लोकांना बाहेर न काढता कठोर यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण हत्या झालेली आहे त्याचं काहीतरी कारण असणार आणि कारण असणार आहे तर कोणाचा तरी मोठा हात असणार आहे.
हा. हा.
आणि त्यांची नावं पण समोर आलेली आहे, फोटो व्हायरल झालेले आहे, व्हिडिओ पण दाखवण्यात आले.
हम्म. हम्म.
मग वाल्मीक कराड सारख्या माणसाला सोडण्याचं काय तात्पर्य?
हम्म.
म्हणजे सरकारही या गुन्हेगारांबरोबर समाविष्ट झालेली आहे का,
हम्म.
हाचा प्रश्न उभा राहत आहे. आणि जर असे लोक बाहेर सोडण्याचं त्या समाजात काय परिस्थिती तयार होणार आहे? आज संतोष देशमुखांसारखा एक सरपंच दिवसाढवळ्या मारला जातोय भाऊ, आणि समाजामध्ये भीतीचं वातावरण तयार होणार आहे आणि जातीयवादी तयार होणार आहे भाऊ.
हम्म. हम्म. बरं, वाल्मीक कराड हा दोषी आहे असं सगळीकडे दिसतंय किंवा आहे, तर यावर यावर कठोर कार्यवाही किंवा त्यांना फाशी का होत नाही? सरकार का एवढं मोठं पाऊल उचलत नाही किंवा कोर्ट बी का निर्णय निर्णय देत नाही? काय वाटतंय?
काही सत्ताधारी लोकांनी हस्तक्षेप केलेला आहे आणि निश्चितच वाल्मीक कराड हा कोणाचा तरी पंटर आहे आणि त्याच्यावरती जे वरद हस्त आहे त्याचं पाठबळ मिळतंय सरकारला आणि लोकशाही कुठे राहिलेलीच नाही हेच म्हणावं लागेल.
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि लोकशाही मोडीत काढून जर अशा गुन्हेगारांना तुम्ही बाहेर सोडत असाल तर तुम्ही समाजाला काय उदाहरण देणार आहात?
हम्म.
म्हणजे गुंड आणि ही जे काही समाजामध्ये वातावरण दूषित होणार आहे याला पूर्णपणे कारणीभूत सरकार आहे आणि हा पक्ष आहे, जे पक्ष त्यांचं समर्थन करत आहे आणि अशा लोकांना बाहेर काढत आहे ते शंभर टक्के गुन्हेगार आहेत.
हम्म. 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 बरं, अजून एक काही बातम्या व्हायरल होत आहेत. परळीतले सगळे खून धनंजय मुंडेंनीच केलं, परळीतले सगळे खून धनंजय मुंडे यांनीच केले असं असा आरोप आमदार रत्नाकर गुट्टे यांनी लावलेला आहे धनंजय मुंडे यांच्यावरती. काय वाटतं याच्यावर?
आता कसं झालं आहे, गंगाखेडचे हे रत्नाकर गुट्टे जे आहे हे आधी त्यांचे मैत्रीचे संबंध होते, ते एकत्र आहे, एका पक्षामध्ये आहे आणि राजकीय त्यांचं देणं घेणं आहे भाऊ.
हा हम्म
आणि मग कुठेतरी काही कमी पडलं. आता मी काय कोणाची बाजू घेऊन बोलत नाही किंवा कुठल्या पक्षाचं काम करत नाही दादा.
हम्म हम्म
जे जे मला वाटतंय, जे पटतंय ते मी मांडत असते. आणि ही रत्नाकर गुट्टे आहे, यांचं काहीतरी देणं घेण्यावरून फिसकटलं असेल किंवा काहीतरी राजकीय डावपेच असतील यांचे आपसामध्ये.
हम्म हम्म
आणि ज्याच्या गळ्यापर्यंत पाणी येतं किंवा ज्याच्या गळ्याला सुरी लागते असा माणूस ओरडतोय, त्याच्यात काही विशेष मानण्यासारखं नाही.
हम्म हा हा
आणि आता त्यांच्याच बरोबर राहणारा माणूस जर त्यांचं डिक्लेरेशन देतोय की हा माणूस खुनी आहे, सरकारने याचं गांभीर्य ओळखून अशा माणसांवरती कारवाई केली पाहिजे.
हा हम्म बरं, काय वाटतं एकंदरीत बीडमध्येच का एवढे हत्याकांड होत आहेत, बीडचा बिहार होतोय असं का वाटतंय?
अहो, राजकीय हस्तक्षेपामुळे बीडचा आज तो बिहार झालेला आहे भाऊ.
हा
आणि जोपर्यंत निस्वार्थ राजकारण घडत नाही तोपर्यंत हे बदल घडणार नाही आणि अशा घटना वारंवार घडत राहणार आहे.
हा हा
आता संतोष देशमुख हत्याकांडावरूनच घ्या की ज्या माणसाने खून केलेला आहे, पूर्ण त्याचा हात आहे, अशा माणसाला तुम्ही बाहेर सोडत आहात.
हम्म हम्म
म्हणजे याला फासावर लटकवण्याची तयारी होती, मग आता तुम्ही त्याला कशाच्या बेसिसवरती सोडलेला आहे?
हो
याचा अर्थ यांचे काहीतरी लागेबांधे आहे अशा अपराधी लोकांबरोबर.
हा हा हो
आणि शंभर टक्के याच्यामध्ये खूप मोठा हात आहे आणि हे लवकरच समोर येणार आहे.
हम्म बरं, सरकार सुद्धा सकारात्मक आहे. सरकार म्हणते आम्ही सुद्धा संतोष देशमुखांच्या आरोपींना कडक कारवाई म्हणजे कारवाई करणार, फाशी शिक्षा देणार. मग सरकार नुसतंच बोलतंय, करत का नाही? हा प्रश्न उपस्थित होतोय ना ताई.
अहो, इथे बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात झालेला आहे.
हा
सरकारला सत्तेशिवाय आणि स्वतःच्या पक्षाशिवाय काहीही सुचत नाही आणि हे लोक यांचेच वरदहस्त आहे यांच्यावरती.
हम्म हम्म
म्हणजे एकीकडे जनतेला आश्वासनं द्यायची, न्याय भेटेल असे शब्द द्यायचे आणि दुसरीकडे गुंड गुंड प्रवृत्तीतल्या लोकांचं समर्थन करायचं, हे राजकारण करत आहे.
हम्म हा
अहो, यांना अक्कल नाही की राजकारण कोणाबरोबर करावं.
हम्म हम्म
अहो, गरीब लोकांबरोबर हे राजकारणी डावपेच करत आहे. हे लोक खरंच सत्तेवर राहणार आहे का?
हम्म
यांनी थोडा विचार केला पाहिजे आणि परिस्थितीचं गांभीर्य ओळखून ह्या लोकांवरती त्वरित कारवाई केली पाहिजे.
हम्म
आणि आता यांच्याच बरोबरीचे लोक त्यांना काही कमी पडल्यावरती यांच्या नावाने बोंबा मारतात, है की नाही?
हम्म हम्म हम्म
आता हळूहळू रत्नाकर गुट्टे सरांचा एक एक माणूस आता फुटायला लागला आहे.
हो.
तसे असे अनेक आहे, अनेक लोक आहे आणि जे हळूहळू समोर येणार आहेत.
हम्म. हा हा बरं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप घेतलेला आहे मागच्या एका वर्षापासून, जशी हत्या झाली तेव्हापासून, तरी देखील सुद्धा ताई न्याय भेटला नाही. यानंतर आता मोठं लढा उभा राहणार आहे संतोष देशमुखांना न्याय मिळवण्यासाठी. आता पुढची भूमिका आणि समाज परत एकत्र होईल का, काय वाटतंय?
निश्चितच मनोज दादा म्हणजे सहा कोटी समाज झालेला आहे आणि मनोज दादांनी जे तळमळीने मराठा आरक्षणासाठी जो लढा उभा केला त्याच्यात तो यशस्वीरित्या पार पण केला.
हो. हम्म.
आणि आता आता संतोष देशमुख हत्याकांड जो प्रामाणिक माणूस होता, आज त्याच्यात तुम्ही गाव गावात जाऊन चौकशी करा की ते कशा प्रकारचे सरपंच होते.
हम्म. हम्म. हम्म.
अशा माणसासाठी जर आमचा संघर्ष योद्धा जर उभा राहत असेल तर निश्चितच आम्ही त्यांच्या मागे उभं राहणार आहोत आणि समाजही निश्चितच उभा राहणार आहे, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर गुन्हेगाराला शिक्षा होत नाही तर न्याय रस्त्यावर उतरून मराठ्यांना करावा लागेल भाऊ,
हम्म. हम्म. बरं
आणि हे मोठं आंदोलन उभं राहणार आहे.
बरं. ताई काय वाटतंय, भर चौकामध्ये हत्या होत आहेत, मुलींच्या मुलींवरती अत्याचार होत आहेत, बलात्कारासारख्या गोष्टी घडत आहेत, काय वाटतंय? म्हणजे राजकीय महाराष्ट्रामध्ये पहिला महाराष्ट्र होता असं राहिला नाही का, काय वाटतंय?
छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभं केलेलं होतं दादा, ते माता आणि भगिनी, शेतकरी आणि न्याय, स्वराज्य म्हणजे रयतेचं स्वराज्य, हे कोणाचं एकाच राज्य नाही, हे रयतेचं राज्य होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्या स्वराज्याची जे आता सध्या त्याचं नाव महाराष्ट्र आहे, ह्या राज्यामध्ये इतकी वाईट परिस्थिती ह्या राजकारणी लोकांनी करून ठेवलेली आहे तर असं वाटायला लागलं आहे की लोकशाही संपु संपुष्टात आणून राजेशाही पुन्हा यावी.
हम्म. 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 हम्म.
आणि आया बहिणींच्या आज तीन तीन वर्षाच्या मुलींवरती बलात्कार होत आहे तरी आरोप्याला ही शिक्षा होत नाही आणि त्याचं पाठराखण केलं जातंय ह्या राज्यामध्ये.
हम्म.